मंडळी नमस्कार. News18 लोकमतच्या फेसबुक आणि यूट्यूब लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. आणि आपल्यासोबत आहेत वैद्य डॉक्टर परीक्षित शेवडे. त्यांचा रामायणाचा अभ्यास आहे. त्यांनी अयोध्या आंदोलन आणि रामायण या विषयावर काही पुस्तकंही लिहिली आहेत. ते स्वतः व्याख्यानही देतात. आणि आजचा आपला विषय स्वाभाविकपणे गेल्या 2 दिवसांपासून जो चर्चेतला आहे तोच विषय आहे, तो म्हणजे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या शिबिरात एक अचानक भाष्य केलं आणि अचानकपणे कुठल्या तरी संदर्भात बोलता बोलता त्यांनी असं विधान केलं की प्रभू श्रीराम हे बहुजनांचे होते, आमचे होते, माझे होते आणि एवढंच नाही तर ते मांसाहारी होते. कुठे तिकडे जंगलात कंदमुळं वगैरे मिळणार किंवा कुठे तिकडे शाकाहार शोधायला जाणार, असं त्यांचं विधान होतं. आणि मग चर्चा सुरू झाली. अर्थात कालचा दिवस संपेपर्यंत प्रभू श्रीराम मांसाहारी होते हे म्हणणारे आता एक्के दुक्केच राहिलेत. बाकी सगळ्यांचं मन किंवा मतपरिवर्तन झालंय. तर आज आपण परीक्षितजींना हाच प्रश्न विचारणार आहोत की खरंच प्रभू श्रीरामांचा आहार कुठला होता? कारण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे संदर्भ आहेत. जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा एक कागद दाखवलाय. त्यांनी सुद्धा म्हटलंय की माझ्याकडे जो कागद आहे मी कागदाशिवाय बोलत नाही, तर त्याच्यामुळे त्यांच्याहीकडे कागद आहे. तर परीक्षितजी, तुमच्याकडे कुठला कागद आहे?
चांगला आहे प्रश्न. फरक फक्त एवढाच आहे मिलिंदजी की सहसा त्यांच्याकडे जे कागद असतात ते पिवळे असतात, आमच्याकडे असतात ते स्वच्छ पांढरे असतात. त्यामुळे वाल्मिकी रामायणातले संदर्भ आपल्या समोर ठेवतो की प्रभू रामचंद्रांचा आहार काय होता. याच्या बाबतीत सगळ्यात पहिला जो आपल्याला एक चांगला संदर्भ मिळतो जो अयोध्या कांडातल्या 27व्या सर्गातल्या 12व्या श्लोकापासून पुढे आपल्याला ते सापडतात. मी मुद्दाम श्लोकही थोडेसे वाचून दाखवतो आणि त्याचा अर्थ थोडक्यात सांगतो की जेणेकरून ती ऑथेंटिसिटी ही जपली जावी. श्लोक असा आहे की प्रभू रामचंद्र सीतेला सांगतायत की तू वनवासात माझ्याबरोबर का येऊ नकोस, कारण वनातलं जीवन हे कष्टप्रद आहे. कसं कष्टप्रद आहे? तर अहोरात्रमच संतोषः कर्तव्यो नियतात्मनाः फलैः वृक्षैः अवपतितैः सीते दुःखमतो वनम. ह्याचा अर्थ असा आहे की एकूण हे जीवन हे इतकं कष्टप्रद आहे की ह्याच्यामध्ये आपल्याला आहार म्हणून काय घ्यावं लागतं, तर झाडावरून गळून पडलेली जी फळं आहेत त्याचा प्रामुख्याने आहारात वापर करावा लागेल. नियतात्मना हा असं म्हटलेलं आहे, याचा अर्थ आपल्याला मनावर संयम ठेवून वनामध्ये राहावं लागतं.
पुढे 17व्या श्लोकामध्ये आपल्याला असंही
संयम
बर.
पुढे 17व्या श्लोकामध्ये आपल्याला असंही दिसतं, यथा कर्तव्य हे
दिसतं की यथालब्धेन कर्तव्ये हे संतोषस्तेन मैथिली यथाहार वनचरैः सीते दुःखमतो वनम.
यथाहार वनचरैः सीते दुःखमतो वनम.
जो आहार वनामध्ये मिळेल तो आपल्याला स्वीकारावा लागतो
बर. म्हणजे काय? हं,
तो आपल्याला
आणि त्यामुळे आपल्याला या सगळ्या बाबतीमध्ये संतोष मानून राहायचंय.
त्यामुळे आपल्याला या सगळ्या बाबतीमध्ये संतोष मानून राहायचं.
वनातलं जीवन हे अतिशय कष्टप्रद आहे. ते सीतेला परावृत्त करणं हा त्यांचा उद्देश आहे आणि त्याच्यामुळे ते वनातली एकंदर असलेली जी हार्डशिप आहे त्याच्याबद्दल ते सीतेच्या समोर
वनातलं जीवन हे अतिशय ते सीतेला परावृत्त करणं हा त्यांचा उद्देश आहे आणि त्याच्यामुळे ते वनातली एकंदर असलेली हार्डशिप आहे त्याच्याबद्दल
हं.
आवर्जून सांगतायत. ह्या सगळ्या बाबतीमध्ये ह्याच्यात कुठेही त्यांनी असा काही उल्लेख केला नाही की आपल्याला छान काहीतरी मांसाहार तिथे करायला मिळेल, आपण मस्त पिकनिक म्हणून तिथे जाऊया.
आवर्जून सांगतायत या सगळ्या बाबतीत. त्यांनी असा काही उल्लेख केला नाही की आपल्याला छान काहीतरी मांसाहार तिथे करायला मिळेल, आपण मस्त पिकनिक म्हणून तिथे जाऊया.
उलट तिथलं कष्टप्रद असलेलं जीवनच प्रभू रामचंद्र सांगताना आपल्याला दिसतात.
कष्टप्रद असलेलं जीवनच रामचंद्र सांगताना आपल्याला दिसतात आणि हे केवळ एका ठिकाणी, अनेक ठिकाणी वाल्मिकी रामायणामध्ये वेगवेगळे संदर्भ या बाबतीतले दिसतात.
आणि हे केवळ एका ठिकाणी नाही, अनेक ठिकाणी आपल्याला वाल्मिकी रामायणामध्ये वेगवेगळे संदर्भ या बाबतीतले दिसतात.
बर. पण म्हणजे ह्याचा अर्थ मूळ रामायणातल्या ज्या गोष्टी तुम्ही सांगताय तर त्यानुसार मांसाहार याचा दूरदूरपर्यंत कुठेही उल्लेख नाही. पण ह्या ज्या तुम्ही दोन गोष्टी सांगितल्या त्या आधीच्याच सांगितल्या ना, म्हणजे वनवासात जाण्याच्या आधीच प्रभू श्रीरामांनी त्यांना सांगितलं ना हे.
नाही, मुळात मी तुम्हाला म्हटलं तसं की हो बरोबर, हे अयोध्या कांडामध्येच मी आपल्याला जे सांगतोय ते.
हो बरोबर, हे अयोध्या कांडामध्येच मी आपल्याला जे सांगतोय आपली परवानगी असेल तर मी सलग काही संदर्भ हे सलग सलग वाचत जातो आणि त्याची
आणि मी जर आपली परवानगी असेल तर मी सलग काही संदर्भ हे सलग सलग वाचत जातो आणि त्याची एक्सप्लेनेशन देतो.
हां, आणखीन एक दोन संदर्भ सांगा ना, की असा कुठला हे आहे की ज्याच्यातनं असं तुम्हाला वाटतंय की प्रभू श्रीराम हे शाकाहारी होते किंवा मांसाहाराचा रामायणात कुठे उल्लेख नाही किंवा संदर्भ नाही
एक्सप्लेनेशन देतो.
हा, आत्ताला जसा आपण
रामाच्या संदर्भात.
जसा आपण उल्लेख केला त्याप्रमाणे प्रभू रामचंद्रांनी जे आता मी सांगितलं की माता सीतेला जे सांगितलं होतं ते, त्यानंतर मग त्यांनी पुढे सांगितलेलं आहे.
उल्लेख केला त्याप्रमाणे की प्रभू रामचंद्रांनी जे आता मी सांगितलं की माता सीतेला जे सांगितलं होतं ते, त्यानंतर मग त्यांनी पुढे सांगितलेलं आहे. हे अयोध्याकांड 20वा सर्ग 29व्या श्लोकाबद्दल मी बोलतोय आणि माझ्याकडे
हे अयोध्याकांड 20वा सर्ग 29व्या श्लोकाबद्दल मी बोलतोय.
हं,
माझ्याकडे अरण्यकांडातले संदर्भ आहेत, मी तेही आपल्याला देईन.
अरण्यकांडातले संदर्भ आहेत, मी तेही आपल्याला देईन. आधी फक्त हे समोर ठेवतो.
आधी फक्त हे समोर ठेवतो.
हं,
चतुर्दशही वर्षाणी वत्स्यामी विजने वने कंदमूल फलैः जीवनम हित्वा मुनिवत आमिषम.
चतुर्दशही वर्षाणि विजने वने कंदमूल फलैः जीवनं हित्वा आमिषम.
इतका स्वच्छ उल्लेख आहे हा. ह्याचा अर्थ असा आहे की मी 14 वर्ष वनवासामध्ये राहीन, विजनवास असेल तो, आणि हे करत
याचा अर्थ असा आहे, 14 वर्ष वनवासामध्ये विजनवास असेल तो,
हं.
असताना माझा आहार काय असेल तर कंदमुळं आणि फळं, एखाद्या मुनींप्रमाणे हा माझा आहार असेल.
आणि हे करत असताना आहार काय असेल कंदमूळ आणि फळ एखाद्या हा माझा आहार असेल.
आणि पुढचे शब्द महत्वाचे आहेत, हित्वा मुनिवत आमिषम.
आणि पुढचे शब्द महत्वाचे, हित्वा मुनिवत आमिष.
आमिषम ह्याचा अर्थ मांस असा स्वच्छ होतो.
आमिषम याचा अर्थ मांस असा स्वच्छ होतो.
हित्वा ह्याचा अर्थ त्यजून, त्याग करून, ह्याचा अर्थ मी मांसाहार करणार नाहीये.
हित्वा याचा अर्थ त्यजून त्याग करून, याचा अर्थ मांसाहार करणार नाही.
त्या वनवासामधलं जे जीवन आहे त्याच्यामध्ये मांसाहार हा विषयच येत नाही, हे राम तिथे स्पष्ट करतायत.
त्या वनवासामधलं जे जीवन आहे त्याच्यामध्ये मांसाहार हा विषयच येत नाही, हे राम तिथे स्पष्ट करतायत.
बर.
पुन्हा वनवासाच्या सुरुवातीलाच परत एकदा आपल्याकडे
पुन्हा वनवासाच्या सुरुवातीला परत एकदा आपल्याकडे
असलेला रेफरन्स आहे की फलानी मुलानीच्या भक्षयन वने गिरीश पश्चन सरिता सरांसीच.
असलेला रेफरन्स आहे की फलानी मुलांच्या भक्षण वने गिरीश पश्यन सरिता सरांसीच.
याचा अर्थ मी भक्षण कसलं कसलं करणार आहे, तर फळांचं, मुळांचं, ह्या सगळ्या गोष्टींचं मी भक्षण करीन आणि गिरिकंदरांमध्ये, वनावनामध्ये, रानामध्ये भटकीन.
याचा अर्थ मी भक्षण कसलं कसलं करणार आहे, फळांचं, मुळांचं, ह्या सगळ्या गोष्टींचं मी भक्षण करेन आणि रानामध्ये भटकीन.
बर.
हीच गोष्ट प्रयाग तीर्थावरती भरद्वाज मुनींच्या आश्रमात सुद्धा प्रभू रामचंद्र परत एकदा सांगतायत की भरद्वाज मुनींना रामचंद्र सांगतात की पित्रा नियुक्ता भगवान प्रवेशस्याम तपोवनम धर्ममेव आचरिष्मस्तत्र मूल फलाशनः.
ही प्रयाग तीर्थावरती भरद्वाज मुनींच्या आश्रमात सुद्धा प्रभू रामचंद्र परत एकदा सांगतायत. भरद्वाज रामचंद्र सांगतात, नियुक्ता भगवान धर्ममेव आचरिष्मस्तत्र मूल फलाशनः.
हा अयोध्याकांड 54वा सर्ग आहे की ज्याच्यामध्ये ते म्हणतात की पित्याच्या आज्ञेने आम्ही सगळेजण चाललेलो वनवासात आणि या कालावधी आम्ही फळं आणि कंदमुळं खाऊ आणि त्याच्यानंतर आमचं तिथे गुजारण करू.
हा अयोध्या 54वा सर्ग आहे. त्याच्यामध्ये ते म्हणतात की त्याच्या आज्ञेने आम्ही सगळेजण वनवासात या कालावधी आम्ही फळं खाऊ आणि त्याच्यानंतर आमचं तिथे गुजारण करू.
बर. पण मग जितेंद्र आव्हाड जो संदर्भ सांगतायत तर त्यांनी काल काय केलं की काल त्यांनी काही पुस्तकातली पानांच्या कॉपीज दाखवल्या आणि म्हणाले की मी सगळं वाचणार नाही. तर त्यांना नाही वाचायचं तर मला तर अजिबातच नाही सगळं वाचायचं. पण म्हणजे प्रत्येक गोष्ट अशी सांगितलीच पाहिजे अशी काही नाही, कारण आपल्याकडे एक अशी म्हण आहे की ऋषीचं कुळ आणि एक नदीचं मूळ, तर हे फार शोधायचं नसतं. पण माझ्याकडे त्यांनी जे वाचून दाखवलं त्याच्या पहिल्या पानाचा फोटो आहे. त्यांनी असं म्हटलंय की वाल्मिकी रामायण डॉक्टर शर्मा यांनी लिहिलेलं आहे आणि संस्कृत साहित्य परामर्श यांनी ते प्रकाशित केलेलं आहे. आता त्याचं साल माझ्याकडे असलेल्या याच्यात दिसत नाही आहे, पण त्याच्यात उत्तरकांड आणि श्लोक 13 ते 36 याच्यात म्हणे त्यांनी असा उल्लेख केलेला आहे की प्रभू श्रीराम यांनी मांसाहार केला. एवढंच नाही तर त्या पुस्तकात त्यांनी असंही लिहिलं की त्यावेळेला मदिरापानही चालायचं वगैरे वगैरे. तर याबद्दल काय तुमचं म्हणणं आहे?
एक महत्वाची गोष्ट आपण लक्षात घेऊया की पहिलं असं आहे की उत्तरकांड, मी आयुर्वेदाचा पदव्युत्तर आहे, मी आयुर्वेदाची प्रॅक्टिस करतो.
महत्वाची गोष्ट आपण लक्षात घेऊया. पहिलं असं आहे की उत्तरकांड आयुर्वेदाचा उत्तर आहे, आयुर्वेदाची प्रॅक्टिस करतो.
आयुर्वेदामध्ये जे ग्रंथ लिहिले गेलेले आहेत त्याच्यामध्ये उत्तर तंत्र नावाचा एक भाग येतो अनेक ग्रंथांमध्ये.
आयुर्वेदामध्ये ग्रंथ लिहिले गेलेले आहेत, त्याच्यामध्ये तंत्र नावाचा एक भाग येतो अनेक ग्रंथांमध्ये.
परंपरेने जे लोक शिकलेले आहेत, आयुर्वेदाचे जेही वैद्य आहेत, त्यांना ही गोष्ट माहिती आहे की उत्तरम इति उत्तरेण, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ऍड केलेलं अशा प्रकारची गोष्ट.
परंपरेने जे लोक शिकलेले आहेत, आयुर्वेदाचे जे वैद्य आहेत, त्यांना ही गोष्ट माहिती आहे. उत्तर उत्तरेण त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ऍड केलेलं अशा प्रकारची गोष्ट.
ह्याचा अर्थ मुख्य ग्रंथ पूर्ण झालाय, त्यानंतर आम्ही त्याला अनेक्झर जोडलं जे त्या काळात झालेलं नाहीये.
ह्याचा ग्रंथ पूर्ण झालाय, त्यानंतर आम्ही त्याला अनेक्झर जोडलं जे त्या काळात झालेलं नाही.
लक्षात घेऊया आपण की वाल्मिकी हे प्रभू रामचंद्रांना समकालीन आहेत आणि वाल्मिकी
लक्षात घेऊया आपण की वाल्मिकी हे प्रभू रामचंद्र समकालीन आहेत
हं.
रामायण हे अयोध्या कांडामध्ये संपतं.
रामायण हे अयोध्या कांडामध्ये संपतं.
अयोध्या कांडाच्या शेवट रामायणाची फलश्रुती
बर.
अयोध्या कांडाच्या शेवट रामायणाची आणि आपल्याकडे फलश्रुती आली की त्याच्या पुढे काही नसतं.
आली आहे आणि आपल्याकडे फलश्रुती आली की त्याच्या पुढे काही नसतं. IIT कानपूरनी सुद्धा जो
बर.
IIT कानपूरने सुद्धा वरती अपडेट केलेला आहे, त्याच्यामध्ये मुळात उत्तरकांड नाहीच आहे.
प्रोजेक्ट घेतला आणि जो नेटवरती अपडेट केलेला आहे त्याच्यामध्ये मुळात उत्तरकांड नाहीच आहे. त्यामुळे उत्तरकांड हे मुळात ऑथेंटिक समजलं जात नाही.
त्यामुळे उत्तरकांड हे मुळात त्यातले संदर्भ
त्यातले संदर्भ काहीतरी शोधून काढायचे आणि मग ते समोर ठेवायचे
पण मग
काढायचे आणि ते समोर ठेवायचे आणि मूळ जे संदर्भ मी एवढे देतोय त्याच्याकडे मात्र मला की आव्हाडांना ही गोष्ट माहीत नसेल.
आणि मूळ जे संदर्भ मी एवढे देतोय त्याच्याकडे मात्र आता मला अजिबात वाटत नाही की आव्हाडांना ही गोष्ट माहीत नसेल. माझा पूर्ण विश्वास आहे की त्यांना याची पूर्ण कल्पना असणार आहे, पण काहीतरी सिलेक्टिव्हच रिडिंग करायचं असेल तर तो वेगळा हेतू आहे.
माझा पूर्ण विश्वास पूर्ण कल्पना असणार आहे, पण सिलेक्टिव्हच रिडिंग करायचं असेल तर तो वेगळा
पण मग तुम्हाला असं वाटतं की ज्याचा संदर्भ जितेंद्र आव्हाड देत आहेत ते उत्तरकांड हे मूळ ग्रंथाचा भाग नाही किंवा मूळ ज्या घडलेल्या गोष्टी आहेत त्याचा भाग नाही, एक. आणि दुसरं ते काही प्रमाणात कपोलकल्पित सुद्धा असू शकतं.
हो, पूर्ण शक्यता आहे. अहो, महाभारताचं उदाहरण आपण घेऊया की महाभारताच्या बाबतीत ज्याला जय नावाचा ग्रंथ म्हटला जातो की जो आधी 1000 श्लोकांचाच असलेला होता, ज्याचा विस्तार होता होता लक्षावधी श्लोकांपर्यंत गेला, याचा अर्थ त्याची उत्पत्ती आणि उत्क्रांती आपण बघितलं तर नंतर कित्येक गोष्टी येत गेलेल्या आहेत की जी मूळ असलेली महाभारतातल्या कथा नाही आहेत, उपाख्यान आहेत.
अहो, महाभारताचं उदाहरण आपण घेऊया महाभारताच्या बाबतीत जय नावाचा ग्रंथ म्हटला जातो, जो 1000 श्लोकांचा असलेला होता, ज्याचा विस्तार होता होता लक्षावधी श्लोकांपर्यंत गेला. याचा त्याची उत्पत्ती आणि उत्क्रांती आपण बघितलं तर नंतर कित्येक गोष्टी येत गेलेल्या आहेत. असलेली महाभारतातल्या कथा नाही, उपाख्यान आहेत.
त्याचप्रमाणे एखादी गोष्ट जी समकालीन आहे आणि फलश्रुती आली की विषय संपला.
त्याचप्रमाणे एखादी गोष्ट समकालीन आहे आणि फलश्रुती आली की विषय संपला.
बर
म्हणजे आपण सहसा हात धुतले की त्यानंतर आपलं जेवण झालं असं आपण समजतो.
सहसा हात धुतले त्यानंतर आपलं जेवण झालं असं आपण समजतो.
क्वचितच काही लोक असतील की जे परत एकदा काहीतरी हवंय म्हणून वाढून घेत असतील.
क्वचितच काही लोक असतील जे परत एकदा काहीतरी हवंय म्हणून वाढून घेत असतील.
आता त्या बाबतीत आमचं काही म्हणणं नाही.
आता त्या बाबतीत आमचं काही म्हणणं नाही.
बर. पण मग
आणि आणखीन एक महत्वाचा एक संदर्भ फक्त आपल्या समोर देतो की काय आहे की आपण एक प्रतिज्ञा घेतली ती खोडून काढायला प्रभू रामचंद्र हे काय आजकालचे राजकारणी नाहीत ना की मी असं बोललोच नाही असं म्हणायला.
आणि आणखी एक महत्वाचा एक आपल्या समोर देतो की काय आहे, आपण एक प्रतिज्ञा घेतली ती खोडून काढायला रामचंद्र हे काय आजकालचे राजकारणी आहेत ना की मी असं बोललोच नाही असं म्हणायला.
त्यामुळे खूप छान संदर्भ आहे रामांचा.
त्यामुळे संदर्भ आहे राम असं म्हणतात कैकेयीला, तद्ब्रूहि वचनम देवी राजो मदभपि कांक्षितम करिष्ये प्रतिजानेच रामो भाष्यते.
राम असं म्हणतात कैकेयीला की तद्ब्रूहि वचनम देवी राजो मदभपि कांक्षितम करिष्ये प्रतिजानेच रामो द्विनाभिर्भाष्यते. राम एक गोष्ट दोनदा बोलत नाहीत, राम दोन तोंडाने बोलत नाहीत.
राम एक गोष्ट दोनदा बोलत नाहीत, राम दोन तोंडाने बोलत नाही.
त्यांनी जर शब्द दिलेला आहे तर तो त्याच्याप्रमाणे ते पाळतात.
शब्द दिलेला आहे ते पाळतात.
राम एकवचनी आहेत.
राम एकवचनी आहेत.
त्यांच्या एकवचनित्वाचा कोणाला आदर्श घ्यावासा वाटू नये, पण कपोल कल्पित मांसाहाराचा घ्यावासा वाटावा, हीच खरी शोकांतिका आहे.
त्यांच्या एकवचनाचा कोणाला आदर्श घ्यावासा वाटू नये, घ्यावासा वाटावा, हीच खरी शोकांतिका.
पण पण मग हे का नेमकं झालं असावं असं वाटतं तुम्हाला? म्हणजे आता 22 तारखेला मंदिराचं लोकार्पण होतंय, इतका मोठा सोहळा होणार आहे, देशभरातून जगभरातून फक्त निमंत्रितांनाच आत्ता जाता येणार आहे आणि मग हे मंदिर पुढच्या एक 15 दिवसात सगळ्या जनतेकरता, देशवासियांकरता, भक्ताकरता खुलं होईल. तर अशाच वेळेला नेमका जितेंद्र आव्हाड यांच्यासारख्या नेत्यांना हा विषय का सुचावा?
हो, आपण सांगितलं तेच कारण आहे ना त्याच्या मागे, की एखाद्या गोष्टीमुळे जर का 500 वर्षांचा संघर्ष न्यायिक पद्धतीने संपुष्टात येत असून, आपण नीट आठवून बघा आमदार महोदयांचा आजपर्यंत रामजन्मभूमीच्या बाबतीतली भूमिका काय होती?
हो, आपण सांगितलं तेच कारण आहे ना त्याच्या मागे की एखाद्या गोष्टीमुळे जर का 500 वर्षांचा संघर्ष न्यायिक पद्धतीने संपुष्टात येत असून बघा आमदार महोदयांचा आजपर्यंत रामजन्मभूमीच्या बाबतीतली भूमिका काय होती?
अहो, जेमतेम 1-2 वर्षांपूर्वी ते सांगत होते की रामायणातून रावणाला काढून टाका, रामायण काय उरलं ते सांगा.
एक दोन वर्षांपूर्वी ते सांगत होते की रावणाला काढून टाका, रामायण काय उरलं ते सांगा.
तर मजेची गोष्ट अशी आहे की ते आज असं म्हणतायत की राम हे विवक्षित गटाचा असल्यामुळे तो आमचाच आहे असं म्हणून.
मजेची गोष्ट अशी की ते आज असं म्हणतायत की राम हे गटाचा असल्यामुळे तो आमचाच आहे असं म्हणून.
काही काळापूर्वी ते अशाही मताच्या बाजूने होते की रावण हा मूळ निवासींचा असलेला नायक आहे.
काही काळापूर्वी ते अशाही मताच्या बाजूने होते रावण हा मूल निवासींचा असलेला नायक आहे.
मग त्यांना नेमकं काय सांगायचंय की राम रावण हे युद्ध हे नेमकं कोणामध्ये होतं?
नेमकं काय सांगायचं, राम रावण हे युद्ध हे नेमकं कोणामध्ये होतं?
म्हणजे बहुजन आणि मूल निवासी असं युद्ध होतं असं त्यांना म्हणायचंय का?
बहुजन आणि मूलनिवासी असं युद्ध होतं असं त्यांना म्हणायचंय का?
तर ते त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे.
स्पष्ट केलं पाहिजे.
बरं, दुसरं असं आहे की रामांचे पूर्वज जर आपण बघत गेलो तर ते मनु आहेत ना,
दुसरं असं आहे की रामांचे आपण बघत गेलो तर ते मनु आहेत ना,
मग मनुस्मृतीबद्दल काय बोलायचंय?
मग मनुस्मृतीबद्दल काय बोलायचंय?
अशा भूमिका अडचणीच्या ठरतात.
नाही.
त्यामुळे मग त्यांना
अडचणीच्या ठरतात, त्यामुळे मग त्यांना
वाटत जरी असलं की आपण काहीतरी प्रोग्रेसिव्ह थॉट मांडतोय, तरी तो तसा पाथ ब्रेकिंग थॉट काही नाही आहे, तो त्यांना चांगलं येणारा थॉट आहे.
म्हणजे एक वेगळ्या प्रकारे विचार करायचा झाला तर असं म्हणता येईल की जितेंद्र आव्हाड हे म्हणजे रामजन्म भूमीच्या इथे आता मंदिर होतंय आणि त्याच्या दृष्टीने सगळीकडे सकारात्मक वातावरण असल्यामुळे एकीकडे राम आपले आहेत किंवा आपला त्यांचा संबंध आहे असंही दाखवायचं आणि दुसरीकडे आपला त्यांचा संबंध नाही असंही दाखवायचं, अशा डायलेमात अडकलेत. कुठल्या तरी मुद्द्यावरनं टीकाही करायची आणि सांगायचं आपला संबंध आहे बरं का, आपलं काय हे नाही. कारण अमोल कोल्हेंनी काल राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचेच नेते आहेत, त्यांनी सांगितलं की म्हणजे त्यांनी जन्मापासून मृत्यूपर्यंतचे दाखलेच दिले की आम्ही रामाचं नाव कुठे आणि कसं आणि कधी आणि किती वेळेला घेतो ते.
हो, मजा ही रामचंद्रांचीच कृपा आहे की जे रामाला काल्पनिक पात्र ठरवू पाहत होते ते आता स्वतः राम कसा आपला आहे आणि आम्हाला किती त्यांचं भरता आलेलं आहे याच्याबद्दल आता बोलत सुटलेले. कलियुग आहे, ही मजा सुद्धा बघत राहायची. ही सुद्धा रामचंद्रांचीच कृपा आहे की हे सगळं एंटरटेनमेंट हे आपल्या समोर राजकीय कोलांट्यांचं ठेवायला मिळतंय.
बर, पण आपण परत थोडेसे मागे जाऊयात वैद्य परीक्षितजी, की असं आहे की 14 वर्षांचा कालावधी हा काही फार छोटा कालावधी नाही आणि आपण जर का त्या युगाचा विचार केला त्या काळातल्या, तर तो कदाचित म्हणजे खरंच मोठा कालावधी आहे. देशाच्या एका कोपऱ्यापासून प्रभू श्रीराम दुसऱ्या टोकापर्यंत आणि मग समुद्र ओलांडून जातात पलीकडे. तर आता सगळे रस्ते चांगले असताना आपल्याला इथून जे पायी शिर्डीला जातात त्यांना 15 दिवस लागतात सगळं चांगलं असताना. तर खरंच फक्त कंदमुळं किंवा असं खाऊनच प्रभू श्रीराम राहिले असतील किंवा त्या काळात, कारण शेवटी ते राजाचे पुत्र होते, त्यांचा राज्याभिषेक होऊन ते राजा होणार होते आणि अशा स्थितीत जो राजप्रासादात राहिला माणूस, ज्याला 10 सेवकांची आणि अशा लोकांची सवय आहे, कदाचित त्या काळातली पद्धत आपल्याला माहीत नाही, पण त्या काळात कदाचित स्वतःचं ताट स्वतःही वाढून घेत असतील किंवा कोणी सेवक वाढून आणूनही देत असतील, पण अशा सगळ्या राजस गोष्टींची सवय असलेले प्रभू श्रीराम खरंच फक्त कंदमुळं खाऊन राहिले असतील? तुम्ही ते वाचलंय त्याच्यात काय काय सापडलंय?
आपल्याला हा प्रश्न अगदी स्वाभाविक आहे, कारण हो, आपल्याला हा प्रश्न खूपच स्वाभाविक आहे, कारण आपण आजच्या काळानुसार ती तुलना करायला जातो. लोकोत्तर पुरुष जे असतात त्यांची चरित्र एकतर मी आपल्याला आधी सांगितलं तसं की मी माझ्या पदरचं काही बोलत नाहीये, मी वाल्मिकी रामायणातले संदर्भ समोर ठेवून बसलोय आणि तेवढेच आपल्या समोर मांडतोय. मगाशी मी अयोध्या कांडातले संदर्भ आपल्या समोर ठेवले, आता जाणीवपूर्वक अरण्यकांडातले संदर्भ आपल्या समोर ठेवतो. आपल्याकडे एक संदर्भ असा आहे की ज्याच्यामध्ये
असा आहे की ज्याच्यामध्ये
रामरक्षेतला असलेला म्हणून जो श्लोक आलेला आहे, पण तो प्रत्यक्षामध्ये वाल्मिकी रामायणामध्ये आलेला आहे बरं का, हे अनेकदा माहित नसतं म्हणून मुद्दाम सांगतो.
रामरक्षेतला असलेला वाल्मिकी रामायणामध्ये आलेला आहे, अनेकदा माहित नसतं.
वाल्मिकी रामायणाच्या अरण्यकांडाच्या 19व्या सर्गातला 15वा श्लोक आहे, फलमूला शनौदांतौ तापसो ब्रह्मचारिणो पुत्रो दशरथस्याताम भ्रातरो रामलक्ष्मणो.
वाल्मिकी रामायणाच्या अरण्यकांडाच्या 19व्या सर्गातला 15वा श्लोक तापसो ब्रह्मचारिणो पुत्रो दशरथस्यातां भ्रातरो रामलक्ष्मण.
हे रामरक्षेत म्हणतो आपण.
हो.
हे रामरक्षेत म्हणतो.
हा मूळ कोणाच्या तोंडी आलेला आहे?
हो.
तर हा शूर्पणखेच्या तोंडी आलेला आहे.
तोंडी आलेला आहे, हा शूर्पणखेच्या तोंडी आलेला आहे.
शूर्पणखा खराला सांगते तिच्या बंधूला की ह्या अशा पद्धतीचे दोघंही बांधव आहेत की काय करतायत ते, फलमूला शनौदांतौ, फल आणि मुलं खातायत.
खराला सांगते तिच्या बाजूला की ह्या अशा पद्धतीने दोघंही बांधव आहेत, काय करतायत, फलमुला फलं आणि मुलं खातायत.
म्हणजे प्रत्यक्ष शत्रू पक्षातल्या माणसाने दिलेली पावती होय की ते मांसाहार करत नाहीयेत म्हणून.
पक्षातल्या माणसाने दिलेली पावती ते मांसाहार करत नाहीये, नाहीतर राक्षस गटातल्या माणसाला हे मेन्शन करायला काहीच हरकत नाही, ते मांसाहारही करतायत,
नाहीतर राक्षस गटातल्या माणसाला हे मेन्शन करायला काहीच हरकत नव्हती ना की हे मांसाहारही करतायत म्हणून, भोगविलासात लिप्त आहेत पूर्णपणे.
आहेत पूर्णपणे.
पण तशा पद्धतीचं वर्णन नाही.
पण तशा पद्धतीचं वर्णन नाही.
आता पुढे जाऊन अशाच पद्धतीचं आपल्याला अजून एक वर्णन मिळतं की जे स्वतः प्रभू रामचंद्र काय म्हणतात हेच मी कोट करतो.
आता पुढे जाऊन अशाच पद्धतीचं आपल्याला अजून एक वर्णन मिळतं की जे प्रभू रामचंद्र काय म्हणतात हेच वाल्मिकींनी असं म्हटलंय की अरण्यकांडातल्या 20व्या सर्गातला 8वा जो श्लोक आहे, परत ते शब्द आहे की फलमूला शनौदांतौ धर्मचारणौ वसंतौ दंडकारण्ये किमर्थम उपहिंसतः.
वाल्मिकींनी असं म्हटलंय की अरण्यकांडातल्या 20व्या सर्गातला 8वा जो श्लोक आहे, परत ते शब्द आहेत की फलमूला शनौदांतौ तापसौ धर्मचारणौ वसंतौ दंडकारण्ये किमर्थम उपहिंसतः. हे खर आणि दूषण हे दोन्ही जे राक्षस होते त्यांना प्रभू रामचंद्र असं म्हणतात की आम्ही दंडकारण्यामध्ये दोघंही बांधव जे आलेलो आहोत, दशरथाचे पुत्र आहोत, तप करत धर्माचा मार्ग अनुसरत आहोत, फळ आणि कंदमुळं यांचं सेवन करत आहोत, तुम्ही अचानक अशी अकारण पद्धतीने आमची हिंसा का बरं करताय?
हे दोन्ही जे राक्षस होते त्यांना प्रभू रामचंद्र असं म्हणतात की आम्ही दंडकारण्यामध्ये बांधव जे आलेलो आहोत, दशरथाचे पुत्र आहोत, धर्माचा मार्ग अनुसरत फळं आणि कंदमुळं यांचं सेवन करत आहोत, अशी आकार पद्धतीने आमची हिंसा का बरं करताय?
आता जिथे पुन्हा प्रभू रामचंद्रच ही गोष्ट सांगतायत की आम्ही काय खातोय, तिथे आता इतर कोणी त्याच्यावरती शंका का बरं उपस्थित करावी?
प्रभू रामचंद्र ही गोष्ट सांगतात की आम्ही काय खातोय, इतर कोणी त्याच्यावरती शंका का बरं उपस्थित करावी?
एक दुसरी गोष्ट, या संपूर्ण वनवासामध्ये आपल्याला आश्चर्य वाटेल मिलिंदजी, पण प्रत्येक ठिकाणी जागोजागी वर्णन आहेत की राम त्रिकाल संध्यावंदन करत होते.
एक दुसरी गोष्ट, आपल्याला आश्चर्य वाटेल मिलिंदजी, पण प्रत्येक जागोजागी वर्णन आहेत की राम त्रिकाल संध्यावंदन करत होते.
जेही कोणी त्रिकाल संध्यावंदन करतात त्यांना किती पथ्य पाळावी लागतात हे आजही जे लोक करतायत त्यांना ती चांगल्या पद्धतीने माहीत असतील.
जे कोणी त्रिकाल संध्यावंदन करतात त्यांना पाळावी लागतात आजही जे लोक करतायत त्यांना माहीत असते.
त्यामुळे हे अशा पद्धतीच्या कुठल्या शंकेला वावच राहत नाही या सगळ्यामध्ये.
त्यामुळे हे अशा पद्धतीच्या वावच राहत नाही या सगळ्यामध्ये.
बरं, ह्याच पद्धतीच्या गोष्टी या पुढे जाऊन गोस्वामी तुलसीदासजींनी देखील रामचरित मानसामध्ये दिलेल्या आहेत, ते त्याच पद्धतीने सांगतात.
ह्याच पद्धतीच्या गोष्टी पुढे जाऊन गोस्वामी तुलसीदासांनी देखील रामचरितमानसामध्ये दिलेले आहेत, ते त्याच पद्धतीने सांगतात.
तुलसीदासजींचे मुद्दाम एक दोन दोहे कोट करतो आपल्या समोर. कंद मूल फल भरी भरी दोना, चले रंक जनु लुटन सोना.
हरी दोना सोना.
वैशिष्ट्यपूर्ण या श्लोक. ह्याला कारण असं आहे की वर्णन रामचरित मानसातलं असं आहे की भिल्ल प्रजातीतल्या असलेल्या लोकांकडे ज्या वेळेला प्रभू रामचंद्र गेले त्यावेळेला त्यांनी खाण्याकरता म्हणून त्यांना काय अर्पण केलं, तर त्यांनी कंदमुळं आणि फळं अर्पण केली.
याला कारण असं की वर्णन रामचरितमानसातलं असं आहे की भिन्न प्रजातीच्या असलेल्या लोकांकडे ज्यावेळेला प्रभू रामचंद्र गेले त्यावेळेला त्यांनी खाण्याकरता म्हणून त्यांना काय अर्पण केलं, कंदमुळं आणि फळं अर्पण केली.
आता हे तर वनवासी जन आहेत ना, म्हणजे जर आपण मांसाहार करतो, समोरचा मांसाहार करतो, तर स्वाभाविकपणे आपण छान नॉनव्हेजच्या डिशेस बनवून देऊ की समोरच्याला.
वनवासी जन आहेत ना, आपण मांसाहार करतो, समोरचा मांसाहार करतो, स्वाभाविकपणे आपण छान नॉनव्हेजच्या डिशेस बनवून देऊ की समोरच्याला, तसं नाही करत आहे, त्यांना जाणीव आहे की रामचंद्रांचा आहार काय.
पण ते तसं नाही करत आहेत, कारण त्यांना जाणीव आहे की रामचंद्रांचा आहार काय आहे. आता त्याच पद्धतीचे अजूनही आलेली वर्णन अशी आहेत, परत एकदा त्याच्यातलाच सांगतो मी आपल्याला.
आता त्याच आलेली वर्णन अशी परत एकदा त्याच्यातलं सांगतो बलकल बसन असनौ फलमूल सदा दिन मिलही अनुकूल, असंही तुलसीदासजी सांगतात.
भूमी सयन बलकल बसन असनौ कंद फलमूल ते केनी सदा सब दिन मिलही सबौ समय अनुकूल, असंही तुलसीदासजी सांगतात.
आता ह्याच्यावरती काही जण परत म्हणतात की तुलसीदासजी तर नंतर आलेले आहेत, त्याच्यामुळे ते समकालीन नाही.
आता ह्याच्यावर काही जण परत म्हणतात की तुलसीदास नंतर आलेले आहेत, त्याच्यामध्ये समकालीन नाही, तर मी समकालीन संदर्भ देऊन झाले.
तर एक तर मी समकालीन संदर्भ देऊन झाले, आणि ज्या लोकांनी आयुष्यात कधी समकालीन संदर्भ घेतलेले नाहीत त्यांना आजकाल अचानक समकालीन संदर्भांसह इतिहास आठवतोय.
आयुष्यात कधी समकालीन संदर्भ घेतलेले नाहीत, त्यांना आजकाल अचानक समकालीन संदर्भासह इतिहास आठवतोय.
हाही काळाचा महिमा आहे.
हाही काळाचा महिमा आहे.
पण मग म्हणजे एवढे जर का संदर्भ आहेत तर जर का मी चुकत नसेल तर हा विषय जितेंद्र आव्हाड यांनी आज बोलून दाखवला, पण तो काही आज नव्यानं तयार झालेला विषय नाही. याच्यापूर्वी आपण दक्षिणेकडच्या काही राज्यांमधलं जर का पाहिलं, म्हणजे केरळ, कर्नाटक आणि आंध्र क्वचित, पण केरळ, कर्नाटक आणि काही वेळेला तामिळनाडूमध्ये, तर अशा प्रकारचे संदर्भ किंवा अशा प्रकारचे आरोप हे डाव्या विचारसरणीच्या लोकांनी किंवा डाव्या विचारसरणीचे ज्यांना विचारवंत म्हटलं जातं तर त्यांनी सुद्धा याच्यापूर्वी अशा प्रकारचे वेगवेगळे आरोप केलेले आहेत. मग मांसाहाराच्या बद्दलचे आहेत किंवा आपण थोडासा वेगळा आपल्या मूळ विषयाच्या थोडासा बाहेरचा संदर्भ होईल, पण रामाने सीतेच्या संदर्भातला जो निर्णय घेतला की तिला एकटीला सोडण्याचा, तर त्या संदर्भातले आक्षेप घेतले गेले आहेत. तर या अशा आक्षेपांना तुम्हाला असं वाटत नाही की वेळोवेळी उत्तरं दिली गेली आहेत किंवा पुरेशी उत्तरं दिली गेली आहेत किंवा काय नेमकं झालंय?
दोन महत्वाचे मुद्दे मांडलेत आपण मिलिंदजी.
दोन महत्वाचे मुद्दे मांडले जातात.
पहिली गोष्ट जे आपण सांगितलं त्याचप्रमाणे अगदी स्पेसिफिकली लेफ्टिस्ट विचारसरणीने ह्या पद्धतीची राळ उडवण्याची कामं ही कायम केली, कारण जे जे आपल्या देशाच्या संस्कृतीशी संबंधित असलेलं आहे, लक्षात घेऊया आपण की आज राम मंदिराची जी उभारणी होते ती राष्ट्र मंदिर या स्वरूपात होते, कारण परकीय आक्रमकांनी पाडलेलं आमचं मानाचं असलेलं प्रतीक त्याची आज पुनर्बांधणी होतीये.
पहिली गोष्ट जी आपण सांगितलं त्याचप्रमाणे अगदी स्पेसिफिकली लेफ्टिस्ट विचारसरणीने ह्या पद्धतीची राळ उडवण्याची कामं ही कायम केली, कारण जे जे आपल्या देशाच्या संस्कृतीशी संबंधित असलेलं आहे. लक्षात घेऊया आपण की आज राम मंदिराची जी उभारणी होते ती राष्ट्र मंदिर या स्वरूपात होते, कारण परकीय आक्रमकांनी पाडलेलं आमचं मानाचं असलेलं प्रतीक त्याची आज पुनर्बांधणी होते.
असं म्हटल्यावरती त्याला केवळ पंथोपपंथांचा भेद दाखवणं हे सुद्धा मुळात डाव्या विचारसरणीचीच असलेली करणी होती.
असं म्हटल्यावरती त्याला केवळ पंथोपपंथांचा भेद दाखवणं हे सुद्धा मुळात डाव्या विचारसरणीची असलेली करणी होती.
आपल्याला आश्चर्य वाटेल, पण मी आणि आमचे तीर्थरूप डॉक्टर सच्चिदानंद शेवडे आम्ही लिहिलेलं पुस्तक आहे राम मंदिरच का, ज्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टच्या समोर ह्या डाव्या असलेल्या विचारसरणीच्या लोकांनी जे वेगवेगळे स्टेटमेंट दिलेत ते इतके मजेशीर आहेत आणि इतकी दिशाभूल करणारे आहेत की आदरणीय सर्वोच्च न्यायालयाने त्यांना फटकार लगावलेली आहे हे सांगून न्यायाधीशांनी की तुम्ही आमचा वेळ फुकट घालवताय तुम्ही जे काय बोलताय ते.
आपल्याला आश्चर्य वाटेल, पण मी आणि आमचे तीर्थरूप डॉक्टर सच्चिदानंद शेवडे राम मंदिरच का, ज्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टच्या समोर ह्या डाव्या असलेल्या विचारसरणीच्या लोकांनी जे वेगवेगळे स्टेटमेंट दिले ते इतके मजेशीर आहेत आणि इतकी दिशाभूल करणारे की आदरणीय सर्वोच्च न्यायालयाने त्यांना फटकार लगावलेली आहे न्यायाधीशांनी वेळ फुकट घालवताय जे काय बोलताय ते.
अहो म्हणजे संस्कृतचं ज्ञान नाही पण संस्कृतचे तज्ज्ञ म्हणून साक्ष द्यायला उभे आहेत अशा पद्धतीचे लोक आपल्याकडे होऊन गेलेत.
अहो म्हणजे संस्कृतचं ज्ञान नाही पण संस्कृतचे साक्ष द्यायला उभे अशा पद्धतीचे लोक आपल्याकडे होऊन गेले.
हे इतकं धक्कादायक गोष्ट आहे, एकीकडे तिथे सर्वोच्च न्यायालयाचा वेळ बर्बाद करायचा आणि नंतर बाहेर येऊन लोकांना बिनधास्तपणे खोटं सांगायचं, हाच सगळा उद्योग एवढी वर्ष चालू होता.
एकीकडे तिथे सर्वोच्च न्यायालयाचा वेळ बर्बाद करायचा आणि नंतर बाहेर येऊन लोकांना बिनधास्तपणे खोटं सांगायचं, हा सगळा उद्योग एवढी वर्ष चालू होता.
आपण जो सीतामातेच्या बद्दलचा उल्लेख केला त्याच्याही बद्दल आवर्जून मी सांगतो, तोही उल्लेख उत्तर रामायणातला आहे, उत्तरकांडातला उल्लेख आहे.
आपण जो सीतामातेच्या बद्दलचा उल्लेख केला त्याच्याही बद्दल आवर्जून सांगतो, तोही उल्लेख उत्तर रामायणातला आहे, उत्तरकांडातला उल्लेख आहे.
याचा अर्थ सिलेक्टिव्ह रिडिंग फक्त करत राहायचंय.
याचा अर्थ सिलेक्टिव्ह फक्त करत राहायचं.
ज्या गोष्टी आम्हाला बाकी सगळं म्हणजे रामो विग्रहवान धर्म हा, आज जे रामजन्मभूमी न्यासाने स्वतःच शीर्षवाक्य म्हणून घेतलंय, ब्रीद वाक्य म्हणून घेतलेलं की प्रभू रामचंद्र हे साक्षात धर्म आहेत, या गोष्टीच्या बाबतीमध्ये मात्र बोलायचं नव्हतं.
ज्या गोष्टी बाकी विग्रहवान धर्म हा आज जे रामजन्मभूमी न्यासाने स्वतः शीर्षवाक्य म्हणून घेतलंय, ब्रीद वाक्य म्हणून घेतलं की प्रभू रामचंद्र हे साक्षात धर्म आहे. या गोष्टीच्या बाबतीमध्ये मात्र बोलायचं नव्हतं.
ज्यावेळेला रामसेतूचा प्रश्न चालू होता त्यावेळेला चढाओढ चालू होती की अगदी न्यायालयात जाऊन हे मांडायचं की रामचंद्र हे काल्पनिक पात्र होते.
ज्यावेळेला रामसेतूचा प्रश्न चालू होता त्यावेळेला चढाओढ चालू होती जाऊन हे मांडायचं की रामचंद्र हे काल्पनिक पात्र होते.
ज्यावेळेला रामलला विराजमान ह्यांच्या बाजूनी ते कोर्टामध्ये ज्यावेळेला उभे राहिले पक्षकार म्हणून, त्यावेळेलाही खिल्ली उडवली गेली की देवतेंचा कधी अशा पद्धतीने वकील होऊ शकतो का?
त्यावेळेला रामलला विराजमान ह्यांच्या बाजूने कोर्टामध्ये ज्यावेळेला उभे राहिले पक्षकार त्यावेळेलाही गेली की देवतेंचा कधी अशा
आणि आज मात्र अचानकपणे राम हे आमचेच येथे साक्षात्कार होणं, आणि हे बुद्धिभेद हे बऱ्याच काळापासून चालू आहेत आपण सांगितलं तसं, पण वेळोवेळी अशा पद्धतीची नरेटिव्ह सुद्धा जी काउंटर नरेटिव्ह मांडली जातात त्यामुळेच ह्या गोष्टींना एक समतोल पद्धतीने पुढे नेता येतात.
आज मात्र अचानक राम साक्षात्कार होणं बऱ्याच काळापासून चालू आहे आपण पण वेळोवेळी अशा पद्धतीची काउंटर नरेटिव्ह मांडली जातात, त्यामुळे समतोल पद्धतीने पुढे नेतात.
आणि याकरता मी आपल्यासारख्या लोकांचे, आपल्या वाहिनीचे धन्यवाद जरूर मानेन.
आणि याकरता मी आपल्यासारख्या लोकांचे, आपल्या वाहिनीचे धन्यवाद जरूर मानतो.
बरं, कदाचित माझ्याकडनं शेवटचा प्रश्न की मग या सगळ्या विषयात तुम्हाला असं वाटतं की जितेंद्र आव्हाड यांच्यासारखे लोक मुद्दामून काही लोकांची, काही समाजाची किंवा काही वर्गाची माथी भडकवण्याकरता अशा प्रकारची विधानं करत असावेत? तुमचा आरोप काय किंवा तुमचं म्हणणं काय या विषयात?
मी प्रामाणिकपणे सांगतो, माझा आरोप काहीच नाहीये, पण गेल्या 2 दिवसांमध्ये ज्या पद्धतीचे त्यांच्यावरती FIR दाखल झाले त्या प्रत्येक ठिकाणी हिंदू धर्माचा अवमान करणे आणि धर्मियांच्या भावना दुखावणे अशाच पद्धतीचे ते FIR दर्ज झालेले आहेत.
सांगतो, माझा आरोप काहीच नाहीये, पण गेल्या 2 दिवसांमध्ये ज्या पद्धतीने त्यांच्यावरती FIR दाखल झाले त्या प्रत्येक ठिकाणी हिंदू धर्माचा अवमान करणे आणि धर्मियांच्या भावना दुखावणे FIR दर्ज झालेले आहेत.
आणि मला दुसरं काही कारण दिसत नाही की अचानकपणे असं काहीतरी कोणाला तरी काय सुचावं.
आणि मला दुसरं काही कारण दिसत नाही की अचानकपणे असं काहीतरी कोणाला तरी काय सुचावं.
म्हणजे मी आवर्जून परत एकदा ह्या गोष्टीचा उल्लेख करीन की अगदी स्ट्रेट फॉरवर्ड असलेल्या ओळी ज्या बाबासाहेब पुरंदरेंच्या पुस्तकामध्ये होत्या त्याचेही काहीतरी विकृत अर्थ काढण्याची कामं ज्या व्यक्तींनी केली त्यांना संस्कृतचे अर्थ नीट लागतील असं मला मुळात वाटत नाही.
म्हणजे मी आवर्जून परत एकदा या गोष्टीचा उल्लेख करेन की अगदी स्ट्रेटफॉरवर्ड असलेल्या ओळी ज्या बाबासाहेब पुरंदरेंच्या पुस्तकामध्ये होत्या त्याचेही काहीतरी विकृत अर्थ काढण्याची कामं ज्या व्यक्तींनी केली त्यांना लागतील असं मला मुळात वाटत नाही.
दुसरी गोष्ट, बेसिक गोष्ट अशी आहे की कुठलाही ग्रंथ हा मुळातून अभ्यासायचा असतो.
दुसरी गोष्ट, बेसिक गोष्ट अशी कुठलाही ग्रंथ मुळातून अभ्यासायचा असतो.
<clears throat> समर्थ रामदास स्वामींनी पढत मूर्खांची जी लक्षणं सांगितलेली ती फार महत्वाची आहेत, की ग्रंथ समूळ न पाहता जो नावं ठेवतो त्यांना, तर तिथे आपण एक तो विचार करणं गरजेचं आहे की आपण फक्त भाषांतरच वाचत राहायचंय का, की आपण मूळ ग्रंथही कधी वाचलाय.
समर्थ रामदास स्वामी पढत मूर्खांची जी लक्षणं सांगितलेली ती फार महत्वाची आहे. आता जो नाव ठेवतो त्यांना विचार करणं गरजेचं आहे की आपण भाषांतरच वाचत का की आपण मूळ ग्रंथही कधी वाचलाय.
तो जर वाचला असता तर मला वाटत नाही की कुठल्याही सुज्ञ माणसाला हे प्रश्न पडावेत, कारण हे अगदी स्वच्छ असलेले संदर्भ मी आपल्या समोर ठेवतोय.
जर वाचला असता तर मला वाटत नाही की कुठल्याही सुज्ञ माणसाला प्रश्न पडावेत, कारण ते अगदी स्वच्छ असलेले संदर्भ मी आपल्यासमोर ठेवतोय.
मग आपलं केवळ पॉलिटिकल नरेटिव्ह राबवण्याकरता ज्या गोष्टी होत असतील ना त्या फार घातक आहेत, कारण ह्याच्यामुळे साध्य काहीच होणार नाहीये.
राबवण्याकरता ज्या गोष्टी त्या फार घातक आहेत, त्यामुळे साध्य काही
उलट अख्खा देश आणि समाज एका पद्धतीने एकत्रित होत असताना त्याच्यात फाटाफूट होण्याची संधी निर्माण होते.
हा देश आणि समाज एका पद्धतीने एकत्रित त्याच्यात फाटाफूट होण्याची संधी निर्माण होते.
पण खरं तर मला असं वाटलं होतं की आणखीन काही प्रश्न आपल्याला येतील, पण सोशल मीडियातनं आत्ता जे लोक आपल्याला पाहतायत त्याच्यात अजूनपर्यंत तरी फार कोणी प्रश्न विचारलेले नाहीत. पण माझ्याकडनं मी माझ्या मनातल्या बऱ्यापैकी शंका तुम्हाला विचारण्याचा प्रयत्न केला. एक फक्त असं आहे की जसं सावरकर हा विषय हिंदुत्ववाद्यांच्या करता कायमच असा राहिला आहे की संधी मिळाली की सावरकरांच्या विचारांचा विरोध करणारे त्यावर टिप्पणी करत राहतात, तसा प्रभू श्रीराम हा विषय सुद्धा असा आहे की त्याला विरोध करणाऱ्यांना संधी मिळाली की ते त्यावर टिप्पणी करत राहतात. तुम्हाला असं वाटतं की राम मंदिर किंवा या सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्यानंतर तरी किमान प्रभू श्रीरामांना अशा प्रकारच्या आरोपातून मुक्त होता येईल का करणारे करतच राहणार?
मला असं वाटतं की तेच परत कलियुगाचा प्रभाव येतो आणि स्वतः रामांनी फार सुंदर गोष्ट सांगितलेली होती वनवासात जाण्याच्या आधी.
मला असं वाटतं कलियुगाचा प्रभाव आणि स्वतः रामाने फार सुंदर गोष्ट सांगितलेली होती वनवासात जाण्याच्या आधी.
ते म्हणतात की ज्या प्रकारची नियती असते त्याच्यावरती कोणाच्याच पकड नसते, जे गोष्टी होणार आहेत त्या गोष्टी घडतच राहतात.
की ज्या प्रकारची नियती असते त्याच्यावरती कोणाच्याच पकड नसते, जे गोष्टी होणार आहेत त्या गोष्टी घडतच राहतात.
आता हे प्रत्येक लोक ज्या पद्धतीने अशा पद्धतीचे आरोप करतायत ते आपण काय आहोत हे दाखवतोय.
तर हे प्रत्येक लोक ज्या पद्धतीने अशा पद्धतीचे आरोप करतायत ते आपण काय आहोत हे दाखवतोय.
त्याच्यामुळे रामांना लांछन लागणार नाहीये.
त्याच्यामुळे रामांना लांछन लागणार नाही.
ते पूर्वी वेगळ्या पद्धतीने लावत होते, आज वेगळ्या पद्धतीने.
पूर्वी वेगळ्या पद्धतीने लावत होते, आज वेगळ्या पद्धतीने एवढी हजारो लाखो वर्ष सुद्धा जर का प्रभू रामचंद्रांची होतच राहते आणि होतच राहील.
अहो, एवढी हजारो लाखो वर्ष होऊन सुद्धा जर का प्रभू रामचंद्रांची पूजा ही होतच राहते आणि ती होतच राहील. मी त्याच्याही पलीकडे जाऊन दोन गोष्टी बोलू इच्छितो की हे मी आपल्याला संदर्भ तर दिलेत शाकाहाराचे.
त्याच्याही पलीकडे जाऊन दोन गोष्टी बोलू इच्छितो की हे मी आपल्याला संदर्भ दिले शाकाहाराचे.
आपण एक वेळ असं धरून चालू की त्यांनी मांसाहार केला असेल, बरं मग म्हणजे त्याच्यामुळे कोणी पूजनीय आहे आणि कोणी पूजनीय नाही अशा पद्धतीचा नरेटिव्ह आहे का?
आपण एक वेळ असं धरून चालू त्यांनी मांसाहार केला असेल, बरं मग त्याच्यामुळे कोणी पूजनीय आहे आणि पूजनीय नाही अशा पद्धतीचा नरेटिव्ह आहे का?
तर ते कसं सेट केलं जाऊ शकतं मला सांगा.
तर ते कसं सेट केलं जाऊ शकतो मला सांगा.
बरं, मजेची गोष्ट आहे की एखाद्याने मांसाहार केला म्हणून तो त्यांचा आदर्श आम्ही घेतो, पण मग आम्ही एकवचनी असल्याचा आदर्श घेत नाही, आम्ही कारुण्याचा आदर्श घेत नाही, आम्ही मर्यादा पुरुषोत्तम असल्याचा आदर्श घेत नाही, आम्ही सत्यवचनी असल्याचा आदर्श घेत नाही.
मजेची गोष्ट मांसाहार केला म्हणून त्यांचा आदर्श आम्ही घेतो, पण आम्ही एका असल्याचा आदर्श घेत नाही, कारुण्याचा आदर्श घेत नाही, मर्यादा पुरुषोत्तम असल्याचा आदर्श घेत नाही, असल्याचा आदर्श घेत नाही.
याचाच अर्थ आम्हाला आमची चंगळ काय करायची ह्याच्याकरता आम्ही ठराविक असलेला आदर्श घेणार आणि तो करताना आपण असंख्य भाविकांना दुखावलेलं आहे.
आम्हाला चंगळ काय करायची ह्याच्याकरता आम्ही आदर्श घेणार आणि तो करताना आपण असंख्य भाविकांना दुखावलेलं आहे.
या सगळ्या परिस्थितीमध्ये झालंय काय बघा की एका समाजाबद्दल जेव्हा आपण बोलता त्यावेळेला महाराष्ट्रातले माझे लाखो असे वारकरी बांधव आहेत ना की जे माळकरी आहेत, ते कुठल्याही समाजातले जरी असले तरी सुद्धा ते मांसाहार भक्षण नाही करत आहेत.
या सगळ्या परिस्थितीमध्ये झालंय काय बघा, एका समाजाबद्दल जेव्हा आपण बोलतो त्यावेळेला महाराष्ट्रातले माझे लाखो असे वारकरी बांधव जे माळकरी आहेत कुठल्याही समाजातले जरी असले तरी मांसाहार भक्षण नाही करत आहेत.
मग अशा व्यक्तींचा सुद्धा आपण भावना दुखावताय हे सरसकटीकरण करून.
मग अशा व्यक्तींना सुद्धा आपण भावना दुखावताय हे सरसकटीकरण करून.
आणि म्हणूनच मी असं म्हटलं की आमदार महोदयांनी हे सगळं करत असताना जेव्हा कुठे एक समाज एकत्र येतोय हे बघितलेलं आहे, तर त्याच्यात आपली काहीतरी राजकीय पोळी भाजून घ्यावी ह्याच्याकरता हे नरेटिव्ह जे समोर सेट करण्याचा प्रयत्न केला, त्यातून समाजामध्ये दुफळी माजण्याचे प्रकार होतात.
आणि म्हणूनच मी असं म्हटलं की आमदार महोदयांनी हे सगळं करत असताना जेव्हा कुठे एक समाज एकत्र येतोय हे बघितलेलं आहे, त्याच्यात आपली काहीतरी राजकीय पोळी भाजून घ्यावी याकरता हे नरेटिव्ह जे समोर सेट करण्याचा प्रयत्न केला त्यातून समाजामध्ये माजण्याचे प्रकार होतात.
ते बोलताना काय म्हणाले हो की आमच्यावरती शाकाहार तुम्ही लादताय.
काय म्हणाले हो, आमच्यावरती शाकाहार तुम्ही लादताय, कोणावर शाकाहार लादताय?
कोण कोणावर शाकाहार लादताय? म्हणजे ही एक विशिष्ट मोडस ऑपरेंडी असते की आपणच पूर्व पक्ष मांडायचा आणि आपणच तो खोडून काढायचा आणि म्हणायचं मी जिंकलो, येस, कसलं भारी काम केलं.
विशिष्ट मोडस ऑपरेंडी असते की आपण मांडायचं आणि आपणच तो खोडून काढायचं आणि म्हणायचं जिंकलो, कसलं भारी काम केलं.
तर हे कुठेतरी आता ह्यातून बाहेर पडलं पाहिजे. आणि मला वाटतं सोशल मीडियामुळे ना जनता आता मूर्ख नाही राहिली.
पाहिजे. आणि मला वाटतं जनता आता नाही राहिली.
मी बघतोय की गेल्या 2 दिवसामध्ये केवळ मीच दिलेले नव्हे, अनेक अभ्यासकांनी मांडलेले जे वाल्मिकी रामायणातले संदर्भ आहेत शाकाहाराबद्दलचे आणि मांसाहाराच्या निषेधाबद्दलचे, ते खूप मोठ्या प्रमाणात प्रोपागेट झाले.
2 दिवसामध्ये केवळ अनेक अभ्यासकांनी मांडलेले रामायणातले संदर्भ आहेत शाकाहाराबद्दलचे आणि
त्यामुळे मी उलट आमदार महोदयांना धन्यवाद देईन की त्यानिमित्ताने खरोखर रामायणामध्ये काय आलेलं आहे ती गोष्ट मांडता आली आमच्यासारख्या लोकांना जनतेच्या समोर.
मोठ्या प्रमाणात प्रोपागेट झाले. त्यामुळे मी रामायणामध्ये काय आलेलं आहे
त्यामुळे अशा व्यक्ती पाहिजेतच ना की अशा पद्धतीच्या गोष्टी झाल्यावर आपल्या काउंटर नॅरेटिव्ह देता येतं.
समोर. अशा व्यक्ती पाहिजेतच ना की अशा पद्धतीच्या गोष्टी झाल्यावर आपल्या काउंटर नॅरेटिव्ह देता येतं.
मला असं वाटतंय की शेवटच्या प्रश्नातलं जे तुमचं उत्तर आहे ते स्वतः जितेंद्र आव्हाड किंवा अशा प्रकारचं विचार मांडणाऱ्या लोकांच्या करता पुरेसं आहे किंवा ते कदाचित हे शेवटचं तुमचं उत्तर ऐकून त्यांचे विचारही कदाचित पुढच्या काही काळात बदलतील. तुम्ही वेळ दिलात आणि काही मूळ संदर्भांसह हा विषय समजावून सांगितलात. खूप खूप धन्यवाद. आपण अपेक्षा करूयात की प्रभू श्रीराम आपल्याला सगळ्यांना अधिक चांगलं जगण्याची, अधिक शहाणपणानं वागण्याची सुबुद्धी देव. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. जय श्रीराम.
धन्यवाद. जय श्रीराम.